जय हिंद, जय महाराष्ट्र. नमस्कार. एक एक दोन दिवसापूर्वी वृत्तपत्रात एक बातमी आली आणि तो एखाद वेळेस शासनाने परिपत्रक पण काढलं असेल की शाळा एका शिफ्टमध्ये सकाळी नऊ ते दुपारी तीन वाजेपर्यंत चालवावी आणि पिरियड कसे असावेत, मधली सुट्टी किती मिनिटाची, मोठी सुट्टी किती मिनिटाची, सर्व डिटेल दिलेलं आहे. माझी विनंती आहे आदरणीय मुख्यमंत्री फडणवीस साहेबांना आणि माननीय शिक्षण मंत्री भुसे साहेबांना की असे हा आदेश आहे, ह्याला स्थगिती द्यावी. कारण ग्रामीण भागात ज्या शाळा आहेत अनुदानित, त्या काही संस्था चालवतात, वर्ग तुकड्या कमी असतात, म्हणून दोन शिफ्टमध्ये शाळा चालवल्याने सर्व अगदी पहिली ते दहावीचे विद्यार्थी त्या शाळेत जाऊ शकतात. दुसरा महत्त्वाचा मुद्दा मराठी माध्यमांसाठी आहे. साधारणपणे सध्या तरी मराठी माध्यमांमधले जे विद्यार्थी आहेत हे शाळेत जातात आणि त्यातले जवळजवळ पन्नास टक्के विद्यार्थी कामधाम पण करतात, म्हणून त्यांना सकाळची शाळा चांगली पडते. मग दुपारी ते आईवडिलांबरोबर शेतात काम करतात, छोटंसं दुकान असेल, भाजीचं दुकान असेल तिथे मदत करतात किंवा पाच सहा तासासाठी नोकरीला जातात. मग ह्यांचं पण नुकसान होईल. महाराष्ट्रात शालेबाह्य विद्यार्थ्यांचं प्रमाण मोठ्या प्रमाणात आहे आणि पालघर जिल्ह्यात पण अनेक शेकडोनी का हजारोनी विद्यार्थी शालाबाह्य आहेत. मग असे निर्णय घेतले तर मराठी माध्यमाच्या शाळा महाराष्ट्रात कमी होत चालल्यात, विशेषतः मुंबईत, तर ह्या ग्रामीण भागात पण कमी होतील. म्हणून हात जोडून मला शासनाला विनंती आहे की ह्या निर्णयाला आपण स्थगिती द्यावी. जय हिंद, जय महाराष्ट्र.